तर आपली 7 दिवसानंतर आपली गाडी भरली आहे तिरसूर केरला. तर नमस्कार भावांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर I hope तुम्ही सगळे चांगले असताल. तर आत्ता वाजले तर आत्ताचा 1:15 आणि आपल्या ब्लॉगला आतापासून सुरुवात होत आहे. आणि आपली गाडी लागलेली आहे आता रॅम्पला. पूर्ण आता नवीन स्टॉक आलेला आहे. तुम्हाला <clears throat> दाखवतो टायमिंग किती झाला आहे. आता माझ्यापाशी मोबाईल नाही, थांबा दाखवतो 2 मिनिट. तर भावानो ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत नक्की राहणं, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भावानो आता वाजले रात्रीचे 2 आणि आपली फायनली गाडी झाली आहे लोड. तर आपला लोड आहे तिरसूर केरला. तर आता सकाळी पेपर ते घेऊन आपण जाऊता आता, कारण की पेपराचं बंद आहे, गाडी तर भरली आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
तर फायनली भावानो आता वाजले तर सकाळचे 10:15 आणि आपली गाडी भरून आल्या बाहेर. तर गाडी आल्या चेकिंगला, मेन गेटला चेक करायला. हे बघा हे पेपर ते आले, तर इथं चेकिंग ते करून जायचं आता. तर आपली 7 दिवसानंतर आपली गाडी भरली आहे तिरसूर केरला. तर चला मग आपली आता चालू झाली आहे ट्रिप संभाजीनगर टू केरला. तर भावांनो आता गाडी ती चेकिंग करून आला आपापल्या पेट्रोल पंपावर डिझेल टाकायला, कारण की आधी बजाज कंपनीच्या बाजूलाच होता डिझेलचा पंप, पण आता लांब केला पुढे. तर आता डिझेल ते टाकून निघूता. भावांनो आता डिझेल ते टाकले, डिझेल ते टाकून आता पुढे जाऊन कुठं तर पाणी ते भरायचे, का बरं की 4-5 दिवस झालं गाडीत पाणी नाही. तर आता कोणतं तर पाणी फिल्टरवर जाऊन पाणी ते भरून घेऊता.
नका वाघमारे.
निघालो आता.
डिझेल तर लय झालं वाटतं ट्रकमध्ये.
तर भावांनो आता वाळू सिटी पार करून आलाव, कारण की तिकडे MIDC आहे. तर हे बघा हा जो ब्रिज आहे तर इकडं जात आहे पूर्ण बाहेर आणि हे जात आहे सिटीमध्ये रस्ता. हे लेफ्ट साईडला जे जात आहे, हे लेफ्ट साईडला जे जात आहे ते आहे सिटीमध्ये आणि हे सिटीच्या बाहेर जात आहे रस्ता. तर इथून आपल्याला जायचे बाहेर राईटला. तर पुढे जाऊन कुठे तर पाण्याच्या फिल्टरचं हे बघूता आणि पाणी ते भरून घेऊता, का की पाणी ते नाही आपल्या ह्याच्यात. आणि भयानं बघा हे बघा साऊंड बसवून घेतले तर साऊंड करमाना झालता म्हणून. तर भावांनो आता संभाजीनगरच्या पुढे येऊन पाचोडच्या जवळजवळ का हे बघा आउटसाईडला पलीकडल्या पाणी फिल्टर आहे, पाणी फिल्टर घ्यायचे आपल्याला.
तर इथून भरून ते घेऊता थंडगार पाणी. तहान पण लई लागले आहे. निघूता मग. आज भैयाची गाठ होईल सोलापूरमध्ये. भैया पण यायला आहे, बेंगलोर भरल्या भैयाची पण गाडी. बघूत भेट होते नाही होते. आता वाजले दुपारचे 3 आणि आपण आलो इथं मांजरसुंब्याच्या पुढं 5-10 किलोमीटर साखरे बोरगावच्या इथं. तर इथं एक धाबा आहे, तर इथं गाडी ती लावली आहे. आता मस्तपैकी इथं आंघोळ ते करून जेवण ते करायचं आणि जायचं थेट सोलापूरच्या पुढे जाऊन आपला स्टॉप आहे. तर मग करतो आंघोळ ते जेवण ते करून जाऊता इथं मस्तपैकी. भावानो, आता वाजले तर रात्रीचे 7 आणि इथं मला आणि धाब्यावर जेवायला थांबला. 4 वाजता थांबलतो, पण तिथं जेवण ते करायला नव्हतं. इथं पार्किंगला गाडी लावली आहे, इथं जेवण ते करून जायचं आता. तर भावानो, आता जेवण ते झालंय आणि आता आराम करायचा आहे. सोलापूर पास करून आता तुळजापूरच्या मागे आहो आपण. तर सोलापूर पास करून झोपायचं आहे. तर भावानो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.